अगं बाळांनो, ऐका एक गोष्ट, आजीबाई म्हणाल्या. मांडी घालून बसल्या आणि त्यांच्या हातात होती एक छोटीशी पेटी, ज्यात घरगुती दिवे आणि हळदी कुंकवाचे सामान होतं. आज धनत्रयोदशी. ह्या दिवसाची फार खास गोष्ट आहे. खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. एका गावात एक राजा होता. त्याचं राज्य खूप समृद्ध होतं, पण त्याच्या घरात फार मोठं दुःख होतं. कारण राजाला एक भविष्य सांगितलं होतं की त्याचा मुलगा केवळ 16व्या वर्षी मरण पावणार. राजा, राणी आणि सगळं राज्य खूपच चिंतेत पडलं. पण विधिलिखित कोण टाळू शकतो? वेळ आली आणि राजपुत्राचा 16वा वाढदिवस जवळ आला. त्या रात्री यमराज स्वतः प्रकट झाले. राजपुत्राचं प्राण घेण्यासाठी आले. पण त्या दिवशी राजकुमारीने, म्हणजे त्या मुलाच्या भावजयाने एक युक्ती केली होती. तिने त्या रात्री घराच्या बाहेर दिव्यांची रांग लावली. सडा रांगोळी घातली, सुवासिक फुले आणि तेलाचे दिवे लावले. घर उजळून गेलं. तिने त्या दिवशी धन्वंतरी देवाची आणि यमराजाची पूजा केली होती आणि एक गोष्ट खास केली. ती दिवसभर जागून बसली आणि यमराजाची वाट बघत होती. जेव्हा यमराज आले तेव्हा तिने त्यांना नम्रतेने स्वागत केलं आणि म्हणाली, हे यमदेवा, कृपा करून आज रात्री माझ्या भावाचा प्राण घेऊ नका. तुमचं स्वागत आहे, पण प्राण उद्याच्या दिवशी घ्या, आज नको. यमराज तिच्या भक्तीने आणि सेवा भावनेने प्रसन्न झाले. त्यांनी तिची इच्छा मान्य केली आणि म्हणाले, ज्याच्या घरात आज नेहमी रात्रीप्रमाणे दिवे लावले जातील, रांगोळी घातली जाईल आणि भक्तिभावाने पूजा केली जाईल, त्या घरात मी सहज येत नाही. आणि म्हणूनच बाळांनो, धनत्रयोदशीच्या दिवशी आपण दिवे लावतो, रांगोळ्या काढतो आणि धन्वंतरी व यमराजाची पूजा करतो, जेणेकरून आपल्यावर कोणतंही संकट येऊ नये. असं म्हणता म्हणता आजीबाईने एका छोट्या पणत्या पेटवली आणि म्हणाल्या, हा दिवा आपल्या घराला, मनाला आणि शरीराला आरोग्य, संपत्ती आणि शांती देतो.